नमस्कार, किती आणलेले वासरा आज?
नमस्कार नमस्कार. आता आपल्याकडे पस्तीस आहे सगळे वासरं.
बरं, कुठली खरेदी आजची?
ही खरेदी सगळी कर्नाटकची.
कर्नाटकची खरेदी.
हो, म्हैसूर म्हैसूर.
तर काय ऑफर आहे?
याचे सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये.
म्हैसूरची खरेदी का? सांगायला पंचेचाळीस हजार रुपये.
एकतीस हजारला मागणी झालेली आहे.
बरोबर, मध्ये आहे घ्यायला
हा, शेवट छत्तीस हजार रुपये घ्यायचे तिथे.
फायनल छत्तीस द्यायला मित्रांनो. आदत वासरू एक खतरनाक एकदम चपड आहे, पाहू शकता आपण.
हा, बरोबर अरे, बरोबर आहे पुढं.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीचे वासर आणलेले आहेत.
दोघं डावे धर, दोघं डावे धर.
हे पहा मित्रांनो, एकदम चपड आहे, करंट आहे एकदम.
ले रे सगळं, ले रे.
हे पहा मित्रांनो, करंट आहे. तर चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो छोटू शेठ यांच्या दावणीला आपण आलेले आहेत. क्वालिटीचा गोरे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. छत्तीस हजाराला द्यायचा आहे तो पाच. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहेत. बऱ्याच त्यांनी आज बैलजोड्या पण आणलेले आहेत आणि वासरं पण आणले आहेत विक्रीसाठी. हे पहा, पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली मित्रांनो वासरांची. बाकी कामाचे बैल पण आहेत. हे पहा मित्रांनो, पूर्ण दावण दाखवतो तुम्हाला मी. एक नंबर जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत विक्रीसाठी आज. खलील शेठ नमस्कार हो.
क्वालिटीचा माल आहे. नमस्कार.
एक नंबर आहे असं जोड्या वगैरे.
नंबर जोडे आणायला फक्त गिरेक पाहिजे ना, घेणार पाहिजे.
फक्त गिरे पाहिजे, घेणारा पाहिजे बस. हे पहा मित्रांनो, पूर्ण दावण दाखवतो तुम्हाला मी. दावणीमध्ये एक नंबर जोड्या आहेत आणि व्हिडिओच्या माध्यमातून छोटू शेठ यांचा नंबर असतो आणि प्रॉपर दावण या ठिकाणी असते. जर कोणाला यायचं असत खरेदीसाठी तर तुम्ही येऊ शकतात. या ठिकाणी मित्रांनो चार दात, सहा दात, करदात अशा जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर तुम्हाला मी या जोड्यांचा या ठिकाणी लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे. या ठिकाणी कशी खरेदी होते, कशी विक्री होते, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
हिशोबाने एकदम एकदम हिशोबाने आज
हे एक नंबर आहे, क्वालिटी खतरनाक पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्यांची क्वालिटी चांगली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, प्रॉपर दावा नसते या ठिकाणी.
जोडी फक्त हिशोबाचे.
बाजार आहे शनिवार.
नव्वद पंच्याण्णव हजारच्या भावाच्या जोड्या फक्त बस.
बरोबर, क्वालिटी पहा मित्रांनो.
सहा सहा ते चार चार जाते.
बरोबर मित्रांनो, चार चार सहा सात क्वालिटीचे आहेत या ठिकाणी. गावरान पण आहेत. क्वालिटी एक नंबर आहे या वासराची, पाहू शकता आपण या ठिकाणी. वासरांची अन्वर शेठ यांचा उऱ्याचा वासराचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
हा,
चार चार दात वासरे.
चार चार दाते काही.
चार चार जाती.
हा, फक्त
हा,
बरोबर, एक्क्याण्णव
एक्क्याण्णव हजार किमतीचे.
एक्क्याण्णव हजार.
हजार किमतीचे ते.
हा, हे बी चार
एकच नंबर वासरू, एकच नंबर.
क्वालिटी खतरनाक.
चार दात आहे.
बरोबर
चार चार जाते.
एक लाख दहा हजार.
बरोबर.
एक लाख दहा हजार.
हा, हे बी चार चार दाती आहे.
हे चार चार जाते मित्रांनो हे पण.
हे बी चार चार जाती.
सांगायचे आपण एकदा सांगतो, पण नव्वद ला देऊन टाकू हे बी जोड.
बरोबर,
नव्वदला देऊन टाकू.
हा
कामाची पूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी, एक नंबर आहेत.
हा, हे दोन दोन दाती वासरे आहे.
हा,
बरोबर,
सांगायचे सव्वा लाख आहे, एक पाच ला देऊन टाकू.
सव्वा लाख रुपये.
एक पाचला द्यायला मित्रांनो.
एक लाख पाच ला द्यायचे.
एक लाख पाच ला देऊन टाकू.
क्वालिटी मस्त आहे एकदम गोऱ्यांची.
हे चार चार दात, गाडी वकराला चालू,
चार चार जात, गाडी वापरायला चालू.
बरोबर बरोबर, फक्त
एक नंबर वासर आहे. सारखे फक्त पासष्ट हजार.
हे फक्त
पासष्ट हजारचे ते.
हा, पासष्ट हजार रुपयाला जोडी आहे.
बरोबर,
जोडी आहे. हा,
हे मद्रास
मद्रास गोरे.
हे मद्रास आहे.
रेसिंगचे पण
हा,
बरोबर, पंच्याण्णव
पंच्याण्णव हजारची जोडी आहे.
पंच्याण्णव हजारची जोडी
हजारचे.
हा, सांगायचे पंच्याण्णव आहे,
बरोबर,
सांगायचे, कमी
कमी जास्त होणार आहे.
शंभर टक्का
हा,
जास्त होणार आहे.
एक नंबर आहेत.
हे फक्त पासष्ट ला आहे, सहा सात दाती
पासष्टला.
पासष्ट हजारला, पासष्ट हजार
पासष्ट हजाराला जोड आहे.
बरोबर,
जोडे.
हा, आणि हा घेतला सिंगल, हा चाळीस ला,
हा चाळीसला आहे का?
चाळीसला, हा
हा एक्केचाळीस ला.
हा एक्केचाळीस हजारला आहे.
एक्केचाळीसला.
हा
क्वालिटी एक नंबर आहे
हा,
सर्व वासरे एक्केचाळीस वासरे आहे सर्व.
मित्रांनो या ठिकाणी. बरोबर बरोबर
अजून हे मागची धावण एक फुले.
एक्केचाळीस वासर फुल आहे.
बरोबर.
हा माल भरपूर आहे.
आज भरपूर माल आहे आपल्याकडे, पण ते गिरेक पाहिजे शेड एकदम घेणारे पाहिजे.
हे हे लहान बच्चे आहे सर्वे.
लहान बच्चे, पूर्ण शर्यतीचे वासर आहे.
हे सर्व आदत वासर आहे मित्रांनो. हे
बघा हे आदत वासर इकडे या.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर. क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर. आज
हे फक्त एक्केचाळीस हजारला जोड आहे,
एक्केचाळीस हजारला जोड,
फक्त एक्केचाळीस हजाराला जोडी ते.
एक्केचाळीस हजारला.
बरोबर
एक्केचाळीस हजारला
कोणतीही जोड घ्या एक्केचाळीस हजाराला.
कोणती पण घ्या,
बरोबर.
हा बघा, आणि
कोणती घ्या मित्रांनो, एक्केचाळीस हजारला आहेत. आदत
एक्केचाळीस हजार.
हा बारीक माल आहे,
वासर पण आहेत.
हा, लहान बच्चे.
हा लहान बच्चे ते.
हे बारीक आहे,
हा,
बरोबर
कमी जास्त देणार सर्व माल.
बरोबर.
या जोडीची काय सांगता शेठ?
कोणती जोडीचे?
एक नंबरची तिकडची बाजूची ही.
ही जोडीचे का?
हो,
हा, तीस हजार.
ही जोडीचे फक्त तीस हजार आहे.
तीस हजार आहे.
हा सोडा, दोन सोडा ते सोड.
किती किती महिन्याचे सेड आहे?
हा हे काय सात सात महिन्याचे बच्चे हो.
किती किती महिन्याचे असेल हे? सात सात महिन्याचे बच्चे ते.
सहा सहा सात सात महिन्याचे.
हा एक सारखे बच्चे चांगले
बरोबर. एक सारखे.
हा,
आणि फक्त तीस हजाराला देऊन टाकू फायनल.
बापरे
तीस हजारला
हा
मित्रांनो, प्रत्येकाला पुरवडेल अशा किमतीमध्ये स्वस्त आहे आज एकदम.
म्हणजे जसे पाहिजे तसे आपल्याकडे लागले तसे.
हा जसे पाहिजे तसे, लहान मोठे सर्व व्हेरायटी क्वालिटी सर्व प्रकारचा माल आहे
हा हा हा,
बरोबर
आणि कमी जास्त देणार आहे, फक्त गिऱ्हाईक आलं पाहिजे.
बरोबर आहे.
माल पाहून किंमत आहे.
माल पाहून किंमत आहे. आपण एवढेच असं लावून धरत नाही. दोघं पुढे घ्या.
घ्या पुढे घ्या.
बघा हे तीस हजाराला जोड आहे फक्त तीस हजाराला.
क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. तीस हजाराला जोडी मित्रांनो ही.
बस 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 बस.
तीस हजारला जोड मित्रांनो, एकदम स्वस्त आहे.
हा आणि तीस सांगितले ना आपण, तीस हजार नाही घेणार बरं का,
हा हा,
नाही का?
पाच हजार डिस्काउंट.
पाच हजार डिस्काउंट,
शंभर टक्का
हा पाच हजार डिस्काउंट म्हणजे पंचवीस हजाराला दोन देऊन टाकू.
पाच हजार रुपये डिस्काउंट होणार आहे. बरोबर.
पंचवीस ला दोन.
पंचवीस ला दोन,
हा,
क्वालिटी मस्त आहे मित्रांनो गोऱ्यांची पण. पंचवीसला दोन द्यायचे ते, सात सात महिन्याचे बच्चे आहेत.
पंचवीस हजाराला जोड देऊन टाकू,
सहा सहा सात सात महिन्याचे बच्चे,
बरोबर.
पंचवीस हजाराला.
पंचवीस हजारला वासर,
हा स्वस्त बाजार आहे एकदम,
स्वस्त बाजार आहे.
एकदम स्वस्त आहे, फक्त घेणारा पाहिजे सेड बस.
घेणारा पाहिजे. भरपूर मंदीचा बाजार आहे आणि
हा,
बरोबर आहे.
भरपूर चाळीस एक्केचाळीस वासरे आहे आपल्याकडं.
चाळीस एक्केचाळीस वासर आहे,
बरोबर.
गिराईक म्हणजे प्रत्येक गिरायकाला हजार दोन हजार कमी ने देऊन टाकू आपण.
कमी देऊन टाकू आपण.
कमी देऊ टाकू आपण.
हा
बरोबर.
हा
हे बघा, हे एक्केचाळीस हजारच्या भावचे सांगितले,
हा,
हो,
म्हणजे एक वासरीची किंमत आहे वीस हजार.
वीस हजार रुपये.
वीस हजार
एक दोन तीन चार पाच,
बरोबर.
पाच आहे. हा
पाचही वासरे कणी घेतले एका मालकाने.
हा,
हो,
आता हे लाख रुपये होता तर आपण पंच्याण्णव हजार घेऊ.
बरोबर. पंच्याण्णवला पाचही डायरेक्ट.
पंच्याण्णवला,
पाचही घेतले ना पंच्याण्णव ला देऊन टाकू.
बरोबर. पहा मित्रांनो, पाच वासर पंच्याण्णवला देतात ते.
हा पंच्याण्णव हजारला पाच,
क्वालिटी बी एक नंबर आहे. बरोबर.
पंच्याण्णव हजारला पाच,
लाट आहे लाट, किती?
एक नंबर. लाट आहे लाट.
पंच्याण्णव हजारला पाच.
पाच
बरोबर
हा आणि कॅश कॅश पेमेंट इथं दिले अजून नव्वद ला देऊन टाकू.
बरोबर.
रोख घेतला तर वीस ला,
नव्वद हजारला पाच.
रोख घेतला तर नव्वदला भेटणार आहे मित्रांनो. पाचही वासरं घ्या, नव्वद हजाराला आहेत.
हा
क्वालिटी मस्त आहे.
नव्वद हजारला पाच देऊन टाकू. एवढेच पाहिजे असं नाही. आणि एक पीस घेतला सिंगल तर वीस हजार,
बरोबर.
वीस हजार,
एक पीस घेतला तर
वीस हजार रुपये,
वीस हजार,
वीस हजार, आणि हे पाचही घेतले तर नव्वद हजार.
नव्वद हजार.
नव्वद हजार.
हा बघा वासर पुढे घ्या, वासर पाहू द्या त्यांना, घ्या तिकडे वासर घ्या. ए आकाश विकास बघा नव्वद हजारला पाच आहे फक्त.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वासरांची. कोणतीही घ्या, नव्वदला पाच.
हा आणा इकडं, या इकडं, कोणता घेता तुम्ही, या ना इकडे, या ना.
या वासराचा व्यवहार चालू आहे. नागपूर भंडाऱ्याहून आलेले. या वासराचा व्यवहार आहे. जुडी घ्यायची काय घ्यायचा आहे का जुडी? जुडी पास पा पा तो बी पाहून घ्या. ए भीमा सोडा त्याला. घे इकडं. चालेल.
मग त्या
जोडीचे पंच्याहत्तर हजार सांगितले. आणि इकडं आण. आणा इकडं. वासर दोघं बी एकदम तिरी काठ वासर आहे. घे पुढे, घे, जाऊ दे पुढं. चला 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 चला, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. बवणीचा टाइम आहे. तुम्ही किती रुपयाला मागा देऊन टाकणार. फक्त ठेप्यावर बोला, फक्त बस. ठेप्यावर बोलल्यावर वापस नाही.
कपडे
चला चला चला, बोला, एक एकाचा व्यवहार करा. याचे एक्केचाळीस सांगितले, किती रुपयाला घेता? हम्म? बोला ना, कितीला घेता दादा? वीस हजाराला मागितलेला आहे त्यांनी.
वीस हजाराला.
वीस हजारला मागणी झाली.
हे वासरू वीस ला मागितलेलं आहे.
हा
मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि आपण त्यांना देणार आहे.
येतो, येणार आहे.
म्हणजे ते इथून नाही, कमीत कमी सहाशे किलोमीटर आलेले.
हा, नागपूरहून आले, सहाशे किलोमीटर, भंडारा जिल्हा, नागपूर भंडारा.
किती? हा, भंडारा जिल्हा, नागपूर भंडारा, तिथून आलेले आहे आपल्या नावावर.
हा हा
आणि ह्या वासराचा व्यवहार आहे. पहिली मागणी त्यांनी वीस हजाराला मागितलेला आहे
बरोबर.
हा,
आणि आपण त्यांना एक्केचाळीस सांगितले, पण ते सांगायचे त्यांनी ठेप्यावर बोला
एक्केचाळीसला. बरोबर. देऊन टाकायचं
वापस
वापस नाही.
आपल्याला शंभर टक्का.
नाही.
दादा बोला बरं. दादा तुमचं नाव काय?
अतुल सिंगनजुडे.
अतुल.
सिंगनजुडे.
जोरात सांगा, तिथं आला पाहिजे.
अतुल सिंगनजुडे.
नाही नाही,
अतुल सिंगनगुडे.
हा, अतुल सिंगनजुडे. सिंगनजुडे.
बरोबर. राहणार भंडारा, विदर्भ.
हा, विदर्भाहून आलेले.
बरोबर.
आणि ए बाबा इकडे घेरे वासरू जरा. चलतं वासरूचा व्यवहार आहे बवणीच्या टायमाला. एवढे लांबून आपल्या नावावर वासरं घ्यायला आलेले आहे, त्यांना आपण देऊन टाकू.
बरोबर.
दादा पस्तीस हजाराला. बरं कितीला घेता दादा? ठेप्यावर मागा, वापस नाही. एवढेच पाहिजे असं नाही इथं. हा, बावीस हजार केलेले आहे दादा त्यांनी.
बावीसला मागितले. बरोबर.
विकी दादा बावीस हजाराला मागितलेला आहे हे वासरू.
बरोबर. मागू द्या, मागू द्या.
हे बावीस ला आणि पंचवीस ला कसं काय मिळेल? मला तरी घ्यायला आहे का?
अजिबात नाही.
मागू द्या. बघा जनतेचं प्रेम बघा. बवणीच्या टायमाला ते जाऊ द्या, कमी जास्त देणार आहे त्यांना. बरं तेहतीस हजाराला हात सोडा तुम्ही, मन मोकळं मागा. बरं किती रुपयाला घेता?
तेवीस हजार रुपये किंमत.
तेवीस पंचवीस ऐकले मी. घेता किती रुपयाला ते बोला. फक्त देणार बवणीच्या टायमाला, फक्त सुरुवात आहे. सुरुवातीच्या टायमाला दोन हजार तोटा येऊ द्या तरी देणार. सुरुवातीच्या टायमाला दोन हजार तोटा येऊ द्या तरी देणार. मी गिऱ्हाईकाला माघारी पाठवत नाही बोनस टायमाला. जे होईल ना इथं आताच होईल.
कर्नाटक, कर्नाटक रायबागचा माल आहे, रायबागचा.
ए पुढे घे वासराचं करण दाखव जरा, जाऊ दे पुढे.
जाऊ दे.
तेवीस पंचवीस पर्यंत मागितलं आपण, तेहतीस हजार सांगितलेले.
बरोबर. शेठ आपल्याला बोनी करायची, बाहेरचे ते लांबून आलेले आहेत, भाडं पण त्यांना व्यवस्थित सांगून द्या जरा.
असं आहे का?
हो, नावावर आले ते आपल्याला.
बरं बोला बरं दादा, सचिन दादा बोला बरं, किती रुपयाला घेता? जाऊ द्या, बोनीस टायमाला आलेले आहे तुम्ही, बोला तुम्हाला देणार, फक्त ठेप्यावर मागा,
दादा तुम्ही व्यवस्थित मागून घ्या आता.
पंचवीस हजार.
तसं मागू नका. दुसऱ्यासारखं मी बोललो नाही तुम्हाला, एक्क्याऐंशी हजार रुपये ऐंशी हजार रुपये सांगता, तसं बोललेलं नाही तुम्हाला. फक्त बहुणीच्या टायमाला दोन चार हजाराने कमी आहे. एक्केचाळीस चाळीस सांगायचे, बरं तेहतीस ला,
नाही.
बरं बत्तीस ला,
फायनल आम्ही तेवढ्याला देऊ पंचवीस.
बरं किती रुपयाला घेता?
पंचवीस.
फायनलला तीन वेळा खेळावं लागतं, तुम्ही दोनच वेळा खेळले आत्ताशी.
दोन तीन वेळा केला, बावीस तेवीस.
हा ऐकले ऐकले सर्वे, फायनल बत्तीस सांगितलेले आपण, त्यांनी पंचवीस हजाराला मागितलेला आहे. आणि या वासराचा व्यवहार आहे, शंभर टक्के व्यवहार होणार आहे आणि देणार आहे.
बरोबर.
चला बरं बोला बरं दादा. हे बघा, हे सर्वांचं लक्ष या वासराकडे लागलेलं आहे.
बवणी करायची फक्त, मुद्दल उद्या वासरू द्यायचंय तुम्हाला, मुद्दल बी झाली तरी द्यायचंय.
अन्वर शेठ कमी देतो का जास्त देतो? आणि हे बघा, गिऱ्हाईकाबद्दल भरपूर प्रेम आहे आम्हाला. आमच्या नावावर गिऱ्हाईक आलं ना कधीच वापस नाही, लक्षात घ्या. नोट घेतली तर सोडत नाही, देतो म्हणजे देतो शंभर टक्के.
बोला बोला एक शब्द बोला, चला या पुढं.
बरं एकतीस ला इथून तुम्ही आले ना, नंतर दोन पाच हजार रुपये वाढून
करा माग पुढे करा थोडं,
ल्या
घेशाल, इथं बैठक मध्ये होऊन जाईल.
मागे पुढे केल्याशिवाय नाही होणार ना.
चला चला वासरू पाहू द्या, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे लक्षाकडं, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बा वासरू पा, पा क्वालिटी पा. तिकडे घे वासरू, घे जरा, तिकडे घे जरा, या इकडं इकडे इकडे बघ, बस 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 बस. नमस्कार नमस्कार, अभिनंदन अभिनंदन, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. लई दिवसापासून तुमची वाट पाहत होता, आता आलेले तुम्ही. या वासराचा व्यवहार चालू आहे, नागपूर भंडाऱ्याहून आलेले.
अय गोपाल भाऊ,
हे वासरू मागून आले पंचवीस हजाराला.
चप चप चप.
कितीला? आपण बत्तीस हजार सांगितलेले फक्त. आणि बवणीच्या टायमाला देणार म्हणजे देणार. बघा जनतेचं प्रेम बघा.
थेट सांगा तुम्ही बी काय
सचिन दादा आलेले.
बोल नाही. पंचवीस हजार पाचशे घ्या.
इकडे इकडे घ्या,
नाही हो दादा, मग तुम्ही सोडून देणार, तुम्ही सोडून देणार बवणीच्या टायमाला.
दाखवा इकडे. एवढं नाही पिसत बसायचंय, भावनीचा टाइम आहे फक्त. हा ना इकडे
सव्वीस हजार ला वाचलं.
हा बोला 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 बोला.
थांबा, थांब रे भो. हा ना इकडे हात दावा. सव्वीस ला घ्यायला नाही तो, हे फक्त मुद्दल बी झाली ना बवणी करून घ्यायची. शेठ काही बोलायचं नाही, नफा नाही याच्यात. हे सत्तावीस हजार ला वरा देऊ द्या.
अरे
द्या, मारा शेड, मारा मार मार, दे दे.
बस, क्या बात आहे, कडक,
पस्तीस हजार,
एक नंबर.
बरं, कसं?
पस्तीस हजाराची थाप आहे, फक्त सत्तावीस हजारला दिलेला आहे
हो, सत्तावीस हजार.
बरोबर, सत्तावीस.
नागपूर भंडाऱ्यावाल्यांना. दादा इकडे या, सचिन दादा
या दादा या, सचिन दादा नाद केला तुम्ही.
या इकडं. नाव सांगा तुमचं.
मित्रांनो, वस्तू बघा, वस्तू एक नंबर दिसते. बरं, काय नाव दादा?
वासरू जरा.
अतुल सिंगनजुडे.
गाव प्रॉपर?
प्रॉपर आम्ही खैरी राहतो, गोंदिया जिल्ह्यात.
दादा, अन्वर शेठचा शब्द आहे, आपल्या नावावर आल्यावर वापस
गोंदिया जिल्ह्यात. हो. नाही.
नाही,
वासरू तीस ला बी दिला असतं, पस्तीस ला बी दिलं असतं, पण फक्त माणसाची किंमत आहे आपल्याकडं.
एक नंबर असतं. बरोबर बरोबर बरोबर
बरोबर आहे.
आपल्या नावावर आले वापस नाही, पूर्ण दावण खरेदी करा, दोन चार हजाराने कमी देऊन टाकू, एवढेच पाहिजे असं नाही.
बरोबर बरोबर बरोबर
अरे बात आहे,
आणि पूर्ण दावण खपवणार, कमी जास्त देणार
बरोबर.
शंभर टक्का बरोबर.
कुठल्याही कस्टमरला, फक्त ठेप्यावर मागा वापस
नाही,
नाही,
नाही तर नाही औषध.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
हा, असा हिशोब आहे दादा. मान्य आहे ना? आहे ना मान्य? सत्तावीस ला दिल्या घरी सुखी राहा.
चला बांधा, सुखी राहा.
दोन मिनिटं द्या, इसार देऊन टाका पक्का, साईडला बांधा. फोन पे आहे का दादा?
मित्रांनो, पब्लिक बघा, पब्लिकचं प्रेम बघा अन्वर शेटवरती, एवढं पब्लिक सौदा बघायला.
बघा बवणीच्या टायमाला.
चला, शेठ बाकी.